नमस्कार, मी priya kahar बातमीपत्रात आपले स्वागत करते. आपण पाहत आहात झूम ऑन न्यूज. सुरुवातीलाच पाहूया breaking बातमी.
पुण्यातील फुरसुंगी येथील कुमार प्रॉपर्टीजच्या पार्क इन्फिया कॉर्पोरेशन ऑफ हाऊसिंग सोसायटीच्या रहिवाशांनी आपल्या प्रलंबित प्रश्नांसाठी बेमुदत साखळी उपोषण करत कुमार प्रॉपर्टीज बिल्डरचा जाहीर निषेध केला. या जाहीर निषेधात पिण्याच्या पाण्याची कायमस्वरूपी व्यवस्था करावी, तसेच सोलार लाईट, वॉटर प्लांट, कचरा व्यवस्थापन, फायर फायटिंग, गार्डनमधील खेळणी, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र व पार्किंगची व्यवस्था इत्यादी मागण्या कुमार प्रॉपर्टीज बिल्डर समोर ठेवण्यात आल्या.
मी कुमार प्रॉपर्टी पार्क इन्फिनिया सोसायटीच्या सर्व रहिवाशामार्फत सर्व शासनकर्त्यांना सांगू इच्छितो की आमची सोसायटी एक्केचाळीस एकरमध्ये पूर्ण स्थापन केलेली आहे. या एक्केचाळीस एकरमध्ये बावीस बिल्डिंगची मिळून पूर्ण सोसायटी बनवली गेलेली आहे. पण आजतागायत बिल्डरनी पाण्याची कसलीच व्यवस्था केलेली नाही. पिण्याचं पाणी, वापरण्याचं पाणी पूर्णच्या पूर्ण एक ना एक थेंब सर्व रहिवाशांना विकत घ्यावा लागतो आणि हा वर्षानुवर्ष हा प्रलंबित प्रश्न आहे. आम्ही वेळोवेळी बिल्डरला मागण्या केलेल्या, मीटिंग केलेल्या आहेत, पण बिल्डर आम्हाला अजिबात याकडे लक्ष देत नाही. बिल्डर आम्हाला सांगतो की पाईपलाईन बनवून दिलेली आहे आणि त्यांनी तुम्ही पाणी बाहेरनं घ्या. प्रत्येक वेळेला पाणी पूर्णच्या पूर्ण विकत घ्यायचे आणि भागवायचा, कसं काय भागवायचं? एवढं सर्व कुटुंबांनी पहिले घर घेते वेळेस एवढे पैसे घालायचे आणि रोजच्या जगण्याला पाण्यासाठी आम्हाला विकत घेतल्याशिवाय पाणी मिळत नाही. आम्ही वेळोवेळी फॉलोअप करत आहे, विचारत आहे, पण बिल्डर आमच्या कुठल्याच मागणीला दाद देत नाहीये. शेवटी सर्व रहिवासी कंटाळून उपोषण करण्यासाठी साखळी उपोषणाचा हा निर्धार केलेला आहे. जोपर्यंत या मागण्यावर बिल्डरकडून आणि शासन स्तरावरून या गोष्टीकडे लक्ष दिलं जात नाही तोपर्यंत आमचं साखळी उपोषण चालूच राहील आणि याच्यावर जर काही आमचा निर्णय नाही झाला तर आणखीन याला हे उपोषण आणखीन आणि आणखीन तीव्र केलं जाईल. एवढंच सांगू इच्छितो की जेवढं लवकरात लवकर शासनामार्फत याकडे लक्ष दिलं जाईल आणि बिल्डरकडून ज्या जेवढ्या ज्या गोष्टी मिनिमम द्यायला हव्या त्या दिल्या दिल्या देण्यात याव्या अशी मी आपल्या मार्फत विनंती करत आहे.